मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासात असे अनेक टप्पे आले आहेत जिथं एक व्यक्ती, एक समाज, एक विचार संपूर्ण दिशा बदलतो. आणि आज आपण पाहणार आहोत अशीच एक कथा, धनगर समाजाच्या उठावाची, संघर्षाची आणि महादेव जानकरांच्या अदम्य इच्छाशक्तीची कथा. साल 1991, बारामती तालुक्यातील एक साधा पण एक दूरदृष्टी असलेला तरुण इंजिनियर बापूसाहेब कोकरे आपल्या समाजाचा भक्कम आवाज उठवण्याच्या विचारानं भारावलेला होता. महाराष्ट्रातील धनगर समाजावर सांस्कृतिक आणि सामाजिक अन्याय थैमान घालत होतं. संसदेत जाणारे, मंत्री होणारे अनेक धनगर लोक समाजाच्या हिताचा विचार करत नव्हते. बापूसाहेब कोकरे म्हणाले, इतक्या मोठ्या समाजाची संख्या असूनही आमच्या हितासाठी झोकून देणारा नेता कुणी नाही, मग आपण एक वेगळा मार्ग उघडूया. याच विचारांना त्यांनी यशवंत सेनेची स्थापना केली. सुरुवातीला ही फक्त एका जिल्ह्यापर्यंत मर्यादित होती, बारामती, सातारा, सोलापूर, नगर, सांगली. पण एक वेळ अशी आली, या सेनेचा आवाज तरुणांमध्ये प्रचंड लोकप्रिय झाला. तरुणांनी आपली सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय ओळख निर्माण करण्यासाठी एकत्र येणं सुरू केलं. यशवंत सेना केवळ राजकीय पक्ष नाही, तर समाजाचा आवाज बनली. परंतु प्रत्येक यशाचा प्रवास सहज नसतो. दिवे घाटातील आंदोलन, ज्यात 3 तरुणांचा मृत्यू झाला, हा संघर्षाचा पहिला मोठा टप्पा होता. पंढरपूरमध्ये धनगर समाजाचा महामेळावा, जिथं शरद पवार उपस्थित होते, हा संघर्ष अधिक दृढ बनवणारा ठरला. त्या मेळाव्यात महत्त्वाची घोषणा झाली, यशवंत सेना काँग्रेसमध्ये विलीन. धनगर समाजाचे पंख छाटले गेले. तरुण अस्वस्थ झाले. बापूसाहेब कोकरे हे समाजासाठी झोकून दिलेले, पण त्यांच्या इच्छेविरुद्ध व्यासपीठावरून संघटना विलीन करण्यात आली. त्यांनी निर्णय घेतला आणि ते गुजरातकडे जाऊन स्वतःला वेळ देतील आणि समाजासाठी पुन्हा नवं संघटन करू. साल 2003, चौंडी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जन्मभूमी. एक नवीन पक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष स्थापन झाला. राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर. जानकर हे तरुण तरुणाईतून निघालेले, पण विचारांमध्ये दीर्घदृष्टी असलेले. त्यांचं ध्येय महाराष्ट्रातून समाजाला जागरूक करणं, तरुणांना नेतृत्व देणं आणि राजकारणाचा पाया घालणं. जानकरांनी ठरवलं, पंतप्रधान होईपर्यंत लग्न नाही, स्वतःच्या घरी जाणार नाही, बँकेत खातं उघडणार नाही, समाजासाठी समर्पित राहणं. मित्रांनो, हे फक्त वाक्य नाही, ही समर्पणाची आणि स्वप्नपूर्तीची शपथ होती. जानकरांनी महाराष्ट्रात काय, देशभर दौरे सुरू केले. गाव, वस्त्या, वाडे कुठेही जाऊन समाजाला जोडलं. बस मिळाली तर बस, नसेल तर पायी. प्रत्येक छोट्या गावात, प्रत्येक झोपडीत जाताना त्यांनी धनगर समाजाच्या हक्कांसाठी, त्यांच्या स्वाभिमानासाठी लढायचं ठरवलं. त्यांच्या प्रयत्नांमुळे समाजातील तरुण एकत्र आला. मुख्यधारेतील राजकारणाचा पराभव करून समाजाला स्वतःच्या पद्धतीनं सत्तेत आणायचा प्रयत्न सुरू झाला. जानकर उत्तर प्रदेशापर्यंत पोहोचले आणि काशीराम यांच्यासोबत काम केलं. बसपाचे संस्थापक काशीराम यांनी त्यांना मानसपुत्र मानलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली जानकर महाराष्ट्रातून भारतभर फिरायला सुरुवात केली. 1995 नांदेड लोकसभा, ॲडव्होकेट हरिभाऊ शेवाळे, भारिप बहुजन. जानकरांनी बसपाच्या तिकिटावर निवडणूक लढवली, परंतु पराभव झाला. हा धक्का त्यांना नवा वाटला, पण तोच रासपच्या जन्माची प्रेरणा ठरला.
2004 रासपनं स्थापन केल्यानंतर लोकसभेत 12 उमेदवार उभे केले, विधानसभेत 23 उमेदवार उभे केले, 22 उमेदवार ओबीसी होते. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच एका पक्षानं इतक्या प्रमाणात ओबीसी उमेदवार लढवले. 2009मध्ये माढा लोकसभेमध्ये जानकर स्वतः उभे राहिले, तब्बल 98,946 मतं मिळवली. रासपनं महाराष्ट्रात 29 उमेदवार दिले, इतर राज्यातील उमेदवार दिले. पहिला आमदार निवडला, पण तो आमदार नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला. जानकर हे गोपीनाथ मुंडेंचे मानसपुत्र ठरले. 2014ची लोकसभा, जानकर 59,000 मतांनी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात पराभूत झाले, पण रासपच्या ताकदीनं मुंडेंच्या पाठीमागं पूर्ण पाठिंबा दिला. 2019मध्ये विधानसभा रासपला एक आमदार निवडून आला, भाजपनं तोही आमदार त्यांचा स्वतःच्या पक्षात घेतला. 2024मध्ये महायुतीच्या माध्यमातून महादेव जानकर परभणी लोकसभेमध्ये निवडणुकीला उभे राहिले, पण शिवसेनेच्या संजय जाधव यांनी त्यांचा पराभव केला. त्यांनी एका सभेत सांगितलं होतं, मी देशभर पसरलेल्या एका पक्षाचा संस्थापक अध्यक्ष आहे, कुणाच्या मागं न जाता एक दिवस भारताचा पंतप्रधान होईल. मित्रांनो, विनोद वाटला, पण महादेव जानकरांच्या अशक्य कोटीतील स्वप्न आणि निर्धाराचा आदर करावा लागतो. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.